मित्रांनो, मी बाळासाहेब भोसले, मळणगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. सध्या मी जर्मनीतील स्टुटगार्ड या शहराजवळील बुबलिंगेन या गावामध्ये आहे. आपल्याकडं आपली शेती ही विशेषतः काही जिल्हे, उदाहरणार्थ नाशिक आणि सांगली हे द्राक्षासाठी प्रसिद्ध आहेत. इथं जर्मनीमधली काही गावं हे कारच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहेत. काही एरियामध्ये मर्सिडीज, काही गावामध्ये पोर्शे ही कार तयार केली जाते आणि जगभर विकली जाते. आपल्याकडे जी वोल्क्सवॅगन म्हणतो, स्कोडा गाड्या म्हणतो, या इथं रस्त्याच्या कडेला अशा शेकडो हजारोच्या संख्येमध्ये दिसून येत असतात. मी सध्या एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये उभा आहे. इथली शेती साईजनं, आकारानं खूपच मोठी आहे. त्याचबरोबर ही मंडळी आपल्या शेतीच्या जवळपास एखादा उद्योगही उभा करत असतात. केवळ शेतीवर अवलंबून न राहता शेती आणि शेतीच्या जवळ एखादा कारखाना दिसतो. माझ्या डाव्या बाजूला जे एक झाडांच्या मधून एक कारखाना दिसतो, तो फिलिप्स कंपनीचं काही प्रोडक्शन या शेतीच्या जवळच होत आहे. या शेतकऱ्याची माझ्या मते एक हजार एकराच्या आसपास शेती असावी. या माझ्या डाव्या बाजूला त्यांनी त्यांच्या घोड्यासाठी वगैरे गवत लावलेलं आहे. काही घोड्यांना फिरण्यासाठी मोकळे प्लॉट सोडलेले आहेत की ज्याच्यामध्ये घोडी चरण्यासाठी मोकळी सोडली जातात. पुढच्या बाजूला गव्हाचं एक प्रचंड क्षेत्र दिसतं. या इथं हा गहूचा एक मोठा प्लॉट, त्या गव्हाच्या पलीकडं मक्याचा एक प्लॉट दिसतो. त्याच्या पुढेही बघितलं तर आपणाला गहू आणि पुढं गवत, मका असं दिसतं. ही सगळी शेती एका डोंगराच्या जवळ आहे. एक टेकडी आहे मोठी, त्या टेकडीवर खूप झाडी आहे. तिथून तुम्हाला आता विमान आकाशातून या शेतकऱ्याच्या शेतावरून जात असताना दिसतंय. आणि हा शेतकरी घोड्यांचंही उत्पादन विक्री करत असतो, छंद म्हणून ही पाळत असतो.
या शेतीमध्ये आत्ता मला तीनच पिकं दिसलेली आहेत. घोड्यासाठी असणारं गवत, गवताचं क्षेत्र, कुराऊ चरण, कुरण, कुरणाचं क्षेत्र, गव्हाचे दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस एकराचे प्लॉट आणि मक्याची शेती. मी आता इथं मक्याच्या शेतीच्या पुढच्या बाजूचा हा गव्हाचा प्लॉट आहे. गहू हार्वेस्टिंगला आलेला आहे. दोन चार दिवसामध्ये हे यांत्रिक पद्धतीनं हार्वेस्टिंग करू शकतील. इथली गव्हाची ओंबी ही पहा बऱ्यापैकी अशी मोठी आणि तयार झालेली अशी आपल्याला दिसते. आणि एकरी उत्पादन हे डेफिनेट इथलं चाळीस पन्नास क्विंटलच्या आसपास असू शकतं. इथली शेती समृद्ध दिसत असते. पाण्याची व्यवस्था काही असं इरिगेटेड दिसत नाही आहे. म्हणजे इथं असणारं पाऊस, इथलं हवामान याच्या जोरावरच हे म्हणजे आपल्याकडे ज्याला जिरायत शेती म्हणतो त्या पद्धतीचं दिसतं. पण कन्फर्म हे माझं मत असू शकत नाही. थोडासा उतार आहे. सुरुवातीला एक दोन पाणीही या शेतकऱ्यानं दिलेली असणार. संबंधित शेतकरी इथं नाहीत, त्यामुळे मी ती कन्फर्म माहिती तुम्हाला देऊ शकत नाही. पण इथलं वातावरणच असं आहे की इथं गहू, मका याचं उत्पादन मोठ्या प्रमाणामध्ये होतात आणि पूरक व्यवसाय म्हणून हा इथला शेतकरी हा घोड्याचं फार्म, ती यांत्रिक शेती, त्यांची ती घरं हे आपण सगळं बघू शकतो. मी शेतकऱ्याच्या शेतीमधल्या चौकामध्ये आत्ता उभा आहे. या चौकामध्ये पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर असे त्यांना डांबरी रस्ते करून घेतलेले आहेत. आपण दोन फुटाची, पाच फुटाची, दहा फुटाची वाट सोडत नाही. त्या वाटेसाठी आपल्याकडे खूप मोठे संघर्ष तहसीलदार कार्यालयात, प्रांत ऑफिस, कमिशनर, कोर्टामध्ये केसेस दिसून येतात. पण या शेतकऱ्यानं पहा वीस वीस फुटाचे असे मोठे रस्ते सोडलेले आहेत आणि त्या रस्त्याचा उपयोग तो शेतकरी स्वतःसाठीही करतो आणि इतरांच्यासाठीही त्यांना तो खुला करून देतो. आता सायंकाळची वेळ होत आलेली आहे. त्या गावातील तरुण मुलं मुली व्यायामासाठी या शेतीच्या या डांबरी रस्त्याचा उपयोग करत असतात. हा रस्ता त्या शेतकऱ्याचा स्वतःचा खाजगी रस्ता आहे, पण ह्याचा वापर सगळे स्पोर्ट्स पर्सन, शेतकरी आणि ही मुलं करत असताना दिसतात. शेतीमध्ये रस्ता पाहिजे, त्या रस्त्यावर वाहनं पाहिजे आहेत, ती स्वतःची असली पाहिजेत, यांत्रिकीकरण असलं पाहिजे आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या भारतामध्ये यायला किती दिवस लागतील, किती वर्षे लागतील काही सांगता येत नाही.
आपल्याकडचे सगळेच राजकारणी हे शेतकऱ्यांच्या भल्यासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी काही करताना दिसत नाहीत. मला तरी असं वाटत असतं, पहा, अगदी माझं प्रामाणिक मत आहे, आपल्या महाराष्ट्रातील आमदारांच्या संख्येचा विचार केला तर जवळजवळ त्यातले सत्तर ते ऐंशी टक्के मुलं ही शेतकऱ्याची मुलं आहेत. शेतकऱ्याची मुलं आमदार आहेत, पण त्यांचे वडील मात्र शेतकरी हे चांगल्या आर्थिक स्थितीमध्ये नाहीत. वडील रस्त्यावर आणि मुलगा विधानसभेमध्ये, पण शेतकऱ्यांचे प्रश्न सुटताना काही दिसत नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये आपण राजकारण आणतो, ते न करता आपण शेतकऱ्यांचा विचार करणारा, शेतकऱ्यांची सम शेतकऱ्यांच्या समस्या दूर करणारा, शेतकऱ्यांच्याशी निगडीत राहणारा, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा असा एखादा दबाव गट किंवा अशी एखादी व्यवस्था असायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये पूर्वी शेतकरी कामगार पक्ष होता की जो शेतकऱ्यांचं आणि कामगारांचं हित पाहायचा, पण हळूहळू हळू पुढं तोही खऱ्या अर्थाने इतरांच्या सारखा राजकीय पक्ष होऊन गेला. महाराष्ट्रातील शेतकरी स्वतःच्या पायावर, मी आत्मनिर्भर म्हणणार नाही, तो स्वतःच्या पायावर उभा राहील अशी शेतीची व्यवस्था आपल्या शेतकऱ्यांची व्हावी असं मनोमन वाटतं. जर्मनीमधल्या या हे साधा शेतकरी असावा, या साध्या शेतकऱ्याकडे बघितलं की आपल्या मोठ्या शेतकऱ्याची सुद्धा दयनीय स्थिती डोळ्यापुढं उभी राहते. मित्रांनो, शेती आणि या शेतीवर राबणाऱ्यांची संख्या इथं खूप कमी आहे की सात आठशे नऊशे एकराची शेती ही दोन चार माणसाद्वारेच केली जातात. आपल्याकडे एक एकर शेती भांगलण्यासाठी, खुरपण्यासाठी, डिपिंग करण्यासाठी, खोळाबाळी खोडाबाळी करण्यासाठी, छाटणीसाठी दहा दहा वीस वीस माणसं दिसत असतात. प्रचंड आपण उत्पादन खर्च वाढवलेला आहे. इथला उत्पादन खर्च कमीत कमी आणि उत्पादन जास्तीत जास्त असल्यामुळं शंभर टक्के इथला शेतकरी समृद्ध आहे. धन्यवाद.